जेडीयू टीडीपी सोबत कसा लागू होणार मोदींचा 100 डेज प्लॅन? मुस्लिम आरक्षण, यूसीसी, अग्निवीरांवर एकमत नाही. भाजप झुकणार का? नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्यानंतर कोणते मोठे निर्णय घेतील, कोणत्या गोष्टींवर लक्ष केंद्रित केले जाईल, यासाठी कामाचा आराखडा तयार होता. मग 4 जून 2024 आलं आणि परिस्थिती बदलली. 400चा आकडा पार करण्यापासून भाजप बहुमताच्या आकड्यापासून कोसो दूर राहिला. एनडीएला बहुमत मिळाले, पण टीडीपी आणि जेडीयू हे दोन मजबूत आघाडीचे भागीदार सोबत आले. त्यांच्याशिवाय सध्या बहुमत नाही आणि या 100 दिवसांच्या योजनेतील अनेक गोष्टी त्यांना मान्य नाहीत. नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू यांनी समान नागरी संहिता, सीएए, एनआरसी, प्रार्थनास्थळे रद्द करणे, मुस्लिम आरक्षण आणि एक राष्ट्र एक निवडणूक या मुद्द्यांवर अनेकदा विरोध केला आहे. मात्र भाजपच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार पक्ष युती धर्माचे पालन करेल, पण कोणाच्याही अनावश्यक मागण्यांकडे झुकणार नाही. भाजपनेही प्लॅन बी वर काम सुरू केले. छोटे पक्ष आणि अपक्ष उमेदवारांशी बोलणी सुरू आहेत. सर्वप्रथम मोदींचा 100 दिवसांची कृती योजना काय आहे हे जाणून घेऊयात. 10 वर्ष ट्रेलर पाहिला, पिक्चर अजून बाकी आहे. आराखडा तयार करण्यास सांगितला होता. 23 फेब्रुवारी 2024 रोजी दिल्लीत पंतप्रधान मोदींनी मंत्र्यांना पुढील 5 वर्षाचा रोडमॅप आणि 100 दिवसांची कृती आचारसंहितेच्या काळात अधिकारी यावर गृहपाठ करत राहिले. 5 एप्रिल रोजी राजस्थानचे चुरू येथे एका निवडणूक सभेत मोदींनी स्वतः सांगितले की आम्ही 10 वर्षात जे काम केलं ते एक ट्रेलर होता, पूर्ण चित्र येणे बाकी आहे. मिळालेल्या माहितीनुसार 100 दिवसात या प्रश्नावर कारवाई करण्याची तयारी होती. एक राष्ट्र एक निवडणूक, समान नागरी संहिता, मुस्लिम आरक्षण संपवणे, पूजास्थळांच्या कायद्यात बदल, दिल्ली मास्टर प्लॅन, वक्फ बोर्ड रद्द करणे, महिला आरक्षण, 70 वर्षांच्या वृद्धांसाठी मोफत उपचार, पेपर लीक नियंत्रणासाठी राष्ट्रीय कायदा, सीएएची पूर्ण अंमलबजावणी, केंद्रीय अर्थसंकल्प, नवीन शैक्षणिक धोरणे, जनगणना, लखपती दिदींच्या संख्या 3 कोटीवर नेणे, पंतप्रधान सूर्यघर मोफत वीज योजना, शेतकऱ्यांसाठी तेलबिया आणि कडधान्यांवर भर द्या, भारताला तिसरी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनवणे, सुधारणा, कार्यप्रदर्शन, परिवर्तन यावर लक्ष केंद्रित करा, स्केल, व्याप्ती, गती, कौशल्य या अजेंडावर काम करणे. ही झाली 100 दिवसात कारवाई होणारे प्रश्न. आता पाहूयात कोणत्या मुद्द्यांवर जेडीयूचा आक्षेप आहे. जेडीयूच्या वतीने नितीश कुमार यांनी खासदारांच्या पाठिंब्याची पत्रे भाजपला दिली आहेत. एका दिवसात जेडीयूचे प्रवक्ते के.सी. त्यागी यांनी अग्निवीर आणि समान नागरी संहितेवर प्रश्न उपस्थित केले आहेत. के.सी. त्यागी म्हणाले, लोकांमध्ये अग्निवीर योजनेबद्दल नाराजी आहे. आमच्या पक्षाला यावर सविस्तर चर्चा हवी आहे. UCCवर आमची 10 वर्ष जुनी स्थिती आहे. नितीश कुमार यांनी विधी आयोगाला पत्र लिहिले व सर्वांना विचारल्यानंतर त्यात सुधारणा करा असं सांगितलं. आमचा विरोध नाही, पण सर्वांचे हित लक्षात घेऊन मार्ग काढला पाहिजे. वन नेशन वन इलेक्शनवर आम्ही एकत्र आहोत. संपूर्ण देश जात जनगणना मान्य करत आहे, त्याला विरोध करण्याची हिंमत कोणाचीच नाहीये, असं के.सी. त्यागी म्हटले. आता जेडीयूला कोणत्या मुद्द्यांवर चर्चा करायची आहे हे व्हिडिओच्या दुसऱ्या पार्टमध्ये पाहूयात. यासाठी प्रज्ञान या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.